नमस्कार, Pharma Solution YouTube चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता नुकतंच आज मला या प्लॅटफॉर्मवर येण्याचं गरज का भासली, कारण नुकतंच काल परवा pharmacy council of इंडियाने सर्वांच्या डिप्लोमा विद्यार्थ्यांसाठी आजपर्यंत जे काही registration थांबलं होतं त्यासाठी आपण अनेक दिवसापासून प्रयत्न करत होते की त्यांचे कमीत कमी registration तरी व्हावे. मध्येच pharmacy council of इंडियाने Exit Exam घेण्याचं ठरवलं होतं. तर विद्यार्थी खूप संभ्रमात होते, त्यांना रोजगार मिळत नव्हता, त्यांना बऱ्याचशा अडचणीत होत्या. त्या अडचणी आपण PCIला आपण कळवल्या होत्या. तर आत्ता pharmacy council of इंडियाचे माननीय प्रेसिडेंट श्री मोंटूकुमार पटेल, माननीय pharmacy council of इंडियाचे सदस्य विजय पाटील साहेब, माननीय आप्पासाहेब शिंदे ह्यांनी जे काही प्रयत्न केलेत की Exit Exam ला सध्या होल्ड ठेवून जोपर्यंत हा जो प्रस्ताव आहे Exit Examचा तो Ministry of Health and Family वेलफेअरमध्ये प्रस्ताव थांबलेला आहे. ठीक आहे, म्हणजे तिथं त्यांनी प्रस्ताव दिलेला आहे पण अजून त्याला अप्रुव्हल मिळालेलं नाही. कारण मध्ये काय झालं होतं की ऐन म्हणजे ते 3 पेपर होणार होते ते Exit Examसाठी, तर ते 3 पेपर 3 दिवस चालणार होते. मग ही खूप लेंदी प्रोसिजर होती. बऱ्याच ठिकाणी असं होतं की बऱ्याच विद्यार्थ्यांना सारखं ट्रॅव्हलिंग करणे, तिथे राहणे, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. तर हे पॉसिबल नव्हतं आणि 5,000 रुपये फीज पण खूप जास्त होती. तर ही 5,000 रुपये फीज जी आहे ती आत्ता त्या संदर्भामध्ये अनेक ऑब्जेक्शन्स PCIला गेले आणि PCIचे जे सदस्य आहेत किंवा जे बॉडी आहे त्यांनी निर्णय घेतला की याच्यामध्ये काहीतरी आपण बदल केला पाहिजे, म्हणून त्यांनी 5,000 रुपये रिटर्न करण्याचे ठरवलं आणि कमी फीजमध्ये कदाचित तो होण्याची शक्यता आहे किंवा एकच परीक्षा होईल आणि 1 ते 2 तासाची ती परीक्षा असेल, 2-3 तासाची एकाच दिवशी अशी परीक्षा होईल आणि कमी फीज असेल, अशा पद्धतीनं तो प्रस्ताव Ministry of Health and Family वेलफेअरकडे प्रस्ताव सध्या पेंडिंग आहे. त्यामुळं काय, तो प्रस्ताव जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आत्ता pharmacy council of इंडियाने एक नवीन सोल्युशन आपल्या सर्वांना मदत व्हावी, सगळ्यांना रोजगार मिळावा या दृष्टिकोनातून त्यांनी एक नवीन सोल्युशन काढले की तुम्ही आत्ता registration डिप्लोमाचे सर्व विद्यार्थी जे आहेत की ते registration करू शकता, पण ते 1 वर्षापर्यंतच व्हॅलिड असेल, त्याला डिसेंबर महिन्याला रिन्युअल करता येईल. ते रिन्युअल केव्हा होईल, जेव्हा तुम्ही Exit Exam pass व्हाल. Exit Examचे पास झाल्यानंतर तुमची जी काय मार्कशीट असेल ते मार्कशीट तुम्ही अपलोड केली तरच त्याचं रिन्युअल होणार आहे. त्याच्यामुळे Exit Examचा बरेच जण असा मेसेज फिरतोय की Exit Exam cancel झाली. Exit Exam cancel झालेली नाही, Exit Exam 100% होणार आहे. आता Exit Exam कुणासाठी आहे? 2022-23 म्हणजे 2022 मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतले डिप्लोमा pharmacyसाठी त्या विद्यार्थ्यांनाच Exit Exam परीक्षा लागू आहे. म्हणजे काय की 2022च्या पहिले 21, 20, 19चे काही ॲडमिशन असतील त्या विद्यार्थ्यांचे आणि त्यांचे विषय राहिलेले असतील, ठीक आहे, म्हणजे विषय बॅक होते आणि मग ते 22, 23, 24मध्ये पासआउट झाले तर त्यांना Exit Exam नाही आहे. ठीक आहे, 2022च्या आधी ज्यांचे ॲडमिशन आहेत त्यांना Exit Exam नाही. 2022 नंतर ज्या 22-23 अकॅडमिक इयरमध्ये ज्यांचे ॲडमिशन झालेले आहेत त्यांना Exit Exam लागू असणार आहे. मग त्याच्यानंतर त्यांचे विषय 24मध्ये निघो की 25मध्ये निघो, ते 100% त्यांना Exit Exam द्यावीच लागणार आहे. ठीक आहे, सो हे लक्षात घ्या, हा पॉईंट बऱ्याच जणांना माहिती नाहीये. आत्ता महाराष्ट्र स्टेट pharmacy काउन्सिल किंवा कुठल्याही काउन्सिलचं registration जेव्हा आपण करतोय त्यावेळेस एक अफिडेविट pharmacy काउन्सिल ऑफ इंडियाने जोडायचं सांगितलंय. त्यासाठी ते अफिडेविटचा फॉर्मॅट जर पाहिजे असेल तर तो आपण Pharma Solution सर्व्हिसेस तर्फे तुम्हाला फ्रीमध्ये देऊ. आणि तुम्हाला registration ही करून पाहिजे असेल, तुम्ही कोणत्याही लोकेशनला असाल, कुठे जॉब करत असाल, तुम्हाला कळत नसेल की registration कसं करायचं, तर आपण Pharma Solution सर्वांना जे काही सर्व्हिस फी आहे ती आकारून आपण registration करणार आहोत. आणि हे registration करत असताना तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. तुमचं सर्टिफिकेट हातात येईपर्यंतची गॅरंटी Pharma Solution सर्व्हिसेस हे घेते. त्यामुळे त्यांचा नंबर तुम्ही सेव्ह करून ठेवा, 9404442594, 9404442594. मी सोबत कॅप्शनमध्ये पण समोर नंबर देणार आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर देतोय, व्हॉट्सॲपची लिंक देतोय, तर ती तुम्ही जरूर हे बघा. आणि तुम्हाला ॲफिडेविटचा जो काय फॉर्मॅट आहे तो पण मी तुम्हाला देतो. तो ॲफिडेविटचा फॉर्मॅट 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती तयार करायचा आहे. आणि बाकीचे जे सगळे डॉक्युमेंट आहेत तुमचे, ट्रेनिंग सर्टिफिकेट कॉलेजकडून घ्यायचं, आयडेंटिटी स्लिप आणि मेडिकलचा स्टोअरचा 3 महिन्याचा स्टॅम्प वगैरे, हे सगळं जे काही डॉक्युमेंट आहेत, फर्स्ट इयर फायनल इयरची marksheet, leaving certificate, 10th board certificate, असे सगळे हे जे काही डॉक्युमेंट आहेत, ID proof आहेत, आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स, दोन्हीपैकी कुठलं तरी चालतंय, की ॲड्रेस प्रूफ पाहिजे महाराष्ट्रातलं, तर ते तुम्हाला हवं आहे. तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्टसुद्धा मी व्हॉट्सअप करेल. मला फक्त हाय करा, डिप्लोमा registration करायचं आहे, त्या संदर्भात मी लिस्ट पाठवेल आणि तुम्हाला आमच्याकडून registration करून घ्यायचं असेल तर तेही करून देईल. तुम्हाला 100% संपूर्ण गायडन्स करणार आहोत. आणि नंतर पण तुम्हाला जेव्हा रिन्युअल करायचं त्यावेळेस पण तुम्हाला 100% आपण मदत करणार आहोत. तुमचं रिन्युअल जे आहे ते पण व्यवस्थित होईल, काळजी करू नका. आपण 4 ते 5 हजार registration आजपर्यंत केलेले आहेत. अनेक कामं ड्रग लायसन्सची वगैरे आपण करत असतो आपल्या Pharma Solution फर्मतर्फे. तरी तुम्हाला जे काय मदत हवी असेल, जे काय मार्गदर्शन असेल ते करू. आणि जॉब संदर्भातही आपण एक नवीन उपक्रम हाती घेतला आहे, Pharma Solution Telegram चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता. त्याची टेलिग्रामची लिंकसुद्धा मी देतो. त्याच्यावरती तुम्हाला जॉब हवे असतील किंवा शासकीय स्पर्धा परीक्षा असतील किंवा जो कुठल्या वॅकन्सी असतील तर त्या आपण टेलिग्रामला टाकत असतो. म्हणजे तुम्हाला रोजगाराची सुद्धा संधी आपण आपल्या Pharma Solution तर्फे देणार आहोत. त्यामुळं 100% आपल्याशी जोडले राहा. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra, Jai pharmacy.